विधानसभा निवडणुकीपूर्वीच शरद पवारांना निवडणूक आयोगाने एक दिलासा दिलेला आहे. निवडणूक आयोगाने आता तुतारी सारखी दिसणारी पिपाणी आणि बिगुल ही चिन्ह गोठवलेली आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी दहा जागा लढवल्या होत्या. तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह होतं, मात्र त्याच्यासारखंच दिसणारं पिपाणी आणि बिगुल ही दोन चिन्ह ही विरोधकांना निवडणूक आयोगाने दिली होती. खरं तर एकसारखी दिसणारी चिन्ह ही निवडणूक आयोगाने द्यायला नको होती, मात्र एकाच मतदारसंघामध्ये तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी ही चिन्ह दिली गेली. शरद पवारांनी दहा मतदारसंघ लढवले होते आणि त्या दहा मतदारसंघामध्ये तुतारीला चार लाख बत्तीस हजार दोनशे अकरा एवढं मताधिक्य मिळालं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकसारख्या दिसणाऱ्या चिन्हाला मतदान झाल्यामुळं शरद पवारांची एक जागा ही हातातून निसटली होती. खरं तर हा रडीचा डाव होता. पिपाणी हे ब्रिटिश वाद्य आहे. निवडणूक आयोगाने त्या चिन्हाला तुतारी असं नाव दिलं. म्हणजे अपक्ष उमेदवाराच्या नावासमोर तुतारी असं नाव दिलं गेल्याने खूप मोठा घोळ झाला. अपक्ष उमेदवारांचा प्रचार प्रमुख पक्षांनी केला, तो पिपाणीचा किंवा तुतारीचा जो प्रचार झाला त्याचा फटका शरद पवारांना बसेल असं वाटलं होतं आणि तसंच झालं. रडीचा डाव तिथे जिंकला होता. तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी याच्यामध्ये जी काही गफलत झाली त्याच्यामध्ये शरद पवारांचा एक उमेदवार पडला होता. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले हे बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी जिंकलेत आणि तुतारी या चिन्हाला तिथे सदोतीस हजार बासष्ट मतं मिळालेली आहेत. म्हणजे जेवढी मतं उदयनराजेंना जिंकायला मिळाली त्याच्यापेक्षा जास्त मतं ही तुतारीने घेतली होती आणि म्हणून तिथे शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला होता. नाहीतर दहापैकी नऊ जागा या शरद पवारांनी जिंकल्या असत्या. दिंडोरी मतदारसंघामध्ये एक सामान्य माणूस, त्याच्याने कधीही प्रचाराला तो गेला नाही, त्यांनी प्रचार केला नाही आणि तरी सुद्धा दिंडोरी मतदारसंघामध्ये एक लाख चौदा हजार मतं त्यांना मिळाली होती. हा एकूणच जो काही गोल घोळ झाला, तुतारी चिन्हाला जी मतं गेली चार लाखांपेक्षा जास्त, त्या संदर्भात शरद पवारांच्या पक्षाने निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. खरं तर निवडणूक आयोगाकडनं त्यांना अपेक्षा नव्हती, कारण आधीच त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह हे अजित पवारांना दिलं होतं. यावेळेस मात्र निवडणूक आयोगाने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तुतारी सारखीच दिसणारी पिपाणी आणि बिगुल ही दोन्ही चिन्ह निवडणूक आयोगाने गोठवलेली आहेत. शरद पवार यांच्या पक्षाला आता तो दिलासा समजला जातोय, कारण जो खेळ लोकसभेत खेळला होता तो विरोधकांना आता विधानसभेत खेळता येणार नाही. त्यातल्याच एक समाधानाचा भाग म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला आता राज्यस्तरीय पक्षाचाही दर्जा मिळालेला आहे आणि त्याच वेळेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा राष्ट्रीय दर्जा काढून घेऊन त्यांना राज्यस्तरावर आणून ठेवलेला आहे. त्यांचं घड्याळ चिन्ह हे जरी कायम असलं तर त्यांचा पक्ष आता राज्यस्तरीय असेल. अरविंद केजरीवाल यांनाही चांगला दिलासा निवडणूक आयोगाने दिलेला आहे. त्यांच्या पक्षाला आता राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि झाडू हे त्यांचं चिन्ह जे आहे ते कायम ठेवलेलं आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला राज्य वा राष्ट्रीय पक्ष अशी मान्यता देताना लोकप्रतिनिधींना मिळालेल्या एकूण मतांची संख्या ही गृहीत धरली जाते आणि त्यामुळेच अजित पवारांना जो राष्ट्रवादी पक्षाला आधी एकत्र असताना जो राष्ट्रीय पक्षाचा दर्जा होता तो मात्र त्यांच्या हातून गेलेला आहे. विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आहेत आणि त्याच वेळेस या घडामोडी घडल्याने आता विरोधकांना विधानसभेमध्ये ही कूटनीती, खरं तर ती कपटनीती होती, ती कपटनीती आता खेळता येणार नाही. तुतारीचा खेळ संपलेला आहे. लोकसभेमध्ये दहापैकी आठ जागा या शरद पवारांनी जिंकल्या होत्या. यावेळेस शरद पवारांचं मोठं आव्हान हे विरोधकांपुढे असेल. रडीचा डाव जो होता तो आता लोकसभेमध्ये खेळून झालाय. आता शरद पवारांना मैदान मोकळं असल्याने विरोधकांमध्ये धावपळ सुरू झालेली आहे, कारण आता तुतारी वाजवणारा माणूस हे एकच चिन्ह हे निवडणूक आयोगाने दिलं गेलं आहे.